नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते कोण मुसलमान नव्हते तिकडे होतं स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती हिंदू वर मुसलमान होती आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिला नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे ज्वलंत इतिहास आहे म्हणून जे काही कोण अतिशा जास्त शिकलेले त्यांची सगळ्या चालतात हो। नाही नाही शिवाजी महाराजांनी कुठली मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे छत्रपतींच्या सैन्यात आणि त्यांच्या सभोवती हे अनेक मुस्लिम सरदार योद्धे आणि सैनिक होते शिवाजी राजांचा तोफखानाचा प्रमुख कोण होता आ? किंवा शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते समजून घ्यावा इतिहास आणि मग इतिहासावर बोला इतिहास बदलण्याची ही जी काय प्रक्रिया सुरू आहे ही अत्यंत गंभीर आणि घातक आहे विरोधी पक्षाची असू द्यात किंवा सत्ताधारी पक्षाची काही जण असू द्यात कधी कधी अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जे आपल्या महाराष्ट्राला सहन होणार नाही आपल्या महाराष्ट्राला परवडणार नाही मराठा माणूस जो आहे मग त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत त्या सगळ्यांना घेऊन ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे आणि नवीन पिढीनं पण ते सतत लक्षात ठेवलं पाहिजे मी दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याबद्दलची काळजी घेतली पाहिजे